हे इकडं
हिरो आतमध्ये जायला बोलतात की.
बघू शकता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे लोणारमध्येच मारुती मंदिराजवळ. इथं एक साप दिसलाय. अच्छा, खाली गेलाय का?
यो यो काय यो काय यो कोपऱ्यावर. यो यो हिरवा, यो हिरवा हिरवा.
अच्छा, हे इकडं
हिरो आतमध्ये जायला बोलतात की.
बघू शकता मित्रांनो, इथे एक ग्रीन किलबॅक गवत्या बिनविषारी साप आहे. काय इथं बसलेले होते काय ते?
इथे बसलेली होती भाऊ.
बरं बरं, बिनविषारी साप आहे तो. ये इकडे प्रमोद.
काय करा सांगा.
ते धर, आडवा आडवाच धरा. हा आहे मित्रांनो ग्रीन किलबॅक गवत्या साप, हराढोरिया हिंदी नाव, सब अडल्ट आहे. कारण अंगावरचे जे पट्टे आहेत ते अजून पूर्ण याचे गेलेले नाही आहेत. जसं असा मोठा होत जाईल तसा पूर्ण हिरवा होतो. हे जे अंगावरचे जे काळे जे दिसत आहेत हे सगळं निघून जातं.
हां हां ओके.
लहान असताना पिवळा पट्टा पण असतो त्याच्यावर.
हां हां.
काय ह्या सापाचा काही त्रास नाही आहे, बिनविषारी साप आहे. आडवा आडवा जरा. दिसायला अतिशय सुंदर. आता काय ते तुमच्या डोक्यात एवढी भीती बसलेली की त्याच्यातली सुंदरता काही दिसतच नाही.
नाही नाही, ते सगळं खरं आहे, पण ते आता कसं असतं, साप म्हणलं की थोडंसं अगोदर त्याचा डेंजर येतोय.
ही भीती कमी व्हायला पाहिजे जरा.
हां.
झाला मित्रांनो सक्सेसफुल रेस्क्यू.
ओके.
लवकरच सोडून देऊया त्याला याच्या नैसर्गिक वातावरणात.
चालेल.
थोडं इकडनं या. काय नाव आपलं?
विजय शिलवंत.
विजय शिलवंत आहेत.
हां.
हे बसलेले होते इथे. काय रात्रीचं जेवण करून बसले होते वाटतं बाहेर हवा खात.
हां, थोडं बाहेर आलो होतो.
हां हां हां.
पायातून गेला तर ताबडतोब.
बरं बरं.
त्यामुळे तुम्हाला आमंत्रण हे केलं.
बरं चालेल, काळजी घ्या.
पाचारण केलं.
आता थोडे रात्रीचे असे विषारी सापे फिरत राहतात. ये की प्रमोद इकडे.
ठीक.
हे आहेत प्रमोद खेत्रे, ज्यांच्या हॉटेलवर आपण मागे घोणस पकडला होता एक. त्यांनीच फोन केला होता. हे रात्रीचे असे विषारी सापे बाहेर निघतात. थोडंसं खाली पाय ठेवताना कुठं पाय ठेवताय ते बघणं जरुरी आहे. चला, काळजी घ्या. धन्यवाद. काय मित्रांनो, काल रात्री आपण मारुती मंदिर लोणार इथून रेस्क्यू केलेला गवत्या साप, ग्रीन कीलबॅक स्नेक.
पूर्ण हिरव्या रंगाचा आणि पोटाकडचा भाग जो आहे तो पांढरा असतो. याची मान जी आहे ती थोडीशी बारीक असते आणि डोकं थोडंसं निमुळतं त्रिकोणी. लहान असताना अंगावर काळ्या रंगाचे आणि पांढऱ्या रंगाचे काही पट्टे असतात. डोक्यावरही एक येल्लो कलरचा मार्क असतो आणि एक ब्लॅक कलरचा असतो. तो येल्लो कलरचा जो आहे तो पूर्ण निघून गेला याचा. थोडा काळा कलर जो आहे तो अजूनही त्याच्या मानेवर तसा आहे. नॉर्मली एवढा मोठा झाल्यानंतर काहीच त्याच्या डोक्यावर राहत नाही, जो काळा रंग जो आहे तो. पण बऱ्यापैकी मोठा असला तरी ह्याचा जो ब्लॅक कलर जो आहे डोक्यावरचा, मानेच्या तिथला, तो अजूनही तसाच दिसतोय. रात्रीचं जेवण करून ते शिलवंत जे आहेत ते बाहेर फिरत होते. फिरत असतानाच त्यांच्या पायाजवळून गेला हा साप. आता काल ते म्हणल्यासारखे साप म्हणल्यानंतर भीती सगळ्यांनाच वाटते. विषारी आहे बिनविषारी हा फार नंतरचा प्रश्न झाला. हरा नाग पण म्हणतात त्याला. बऱ्याच वेळेला हा साप थोडासा नागासारखा बिहेव करतो. मानेचा जो भाग आहे तो चपटा करून फुगवतो आणि नाग जसा फणा काढायचा प्रयत्न नाग जसा फणा काढतो तसा हा सुद्धा फणा आहे असं दाखवायचा प्रयत्न करतो. जीभ जी आहे ती लालसर आणि टोकाला काळी असते. गवत्या साप मराठी नाव, इंग्लिश नाव ग्रीन कीलबॅक स्नेक आणि हिंदीमध्ये हरा ढोरिया किंवा हरा नागसुद्धा म्हणतात. मुख्य खाद्य जे आहे ह्या सापाचं ते आहे बेंडकोळी. दिल्या मित्रांनो सोडून ह्या सापाला याच्या नैसर्गिक अधिवासात. जर व्हिडिओ आवडला, काम जर आवडत असेल तर लाईक करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.